अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पाचवा श्रावण सोमवार, त्याचबरोबर सोमवती अमावस्या आणि तसेच पिठोरी अमावस्या, हे सगळे एकत्रच योग जुळून आलेले आहेत. आपल्या काही मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या काही संसारिक जीवनातले अडथळे असेल तर काही समस्या दूर होण्यासाठी आज मी काही खास उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही करा, तुमच्या समस्या सुटण्यास मदत होईल. बघा, श्रावण सोमवार आणि सोमवती अमावस्या हे एकाच दिवशी आलेला आहे. त्याचबरोबर शेवटची श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवारचा शेवटचा दिवस, ह्या दिवशी खूप असे अनेक योग जुळून आलेले आहेत. ह्या दिवशी आपल्याला भगवान शंकराची पूजा करायची आहे. ह्या वर्षी श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर ते श्रावण सोमवारपासूनच सुरुवात झाली आणि श्रावण महिन्याचा शेवटसुद्धा श्रावण सोमवारपासूनच होतोय. तर असा योग हे 71 वर्षानंतर हा दुर्मिळ योग आलेला आहे, म्हणून हा ह्या दिवसाचं खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी जसं आपण प्रत्येक सोमवारी सेवा करतो तसंच सेवा करायची आहे. सोमवारी अमावस्या हे सोमवारी सुरू होणार आहे आणि सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे ह्या वर्षी महादेवाच्या भक्तांसाठी खूप असं महत्त्वाचा आणि आनंदाचा हा दिवस आहे. तब्बल हा 70 वर्षांना योग जुळून आलेला आहे. तर ह्या दिवशी आपल्याला जसं सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायचं आहे, नवीन कपडे परिधान आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. ह्या दिवशी शिवमूठ आहे सातू, सातू आपल्याला अर्पण करायचे आहेत. एक लोटा जल घेऊन जायचं आहे आणि बेलपत्र अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर जे काही आपल्याला साहित्य बाकीचे आहेत, अक्षदा, काळे तीळ, ह्या सगळ्या वस्तू, लाल चंदन हे सगळे अर्पण करायचे आहे. धूप वाळून घ्यायचा आहे, दिवा वाळून घ्यायचा आहे आणि भगवान शंकरासमोर 3 वेळेस टाळी वाजवून आपलं डोकं भगवान शंकराच्या पिंडीला स्पर्श करून आपल्या ज्या काही वाईट रेषा आहेत, सगळे काही आपल्या नशिबामध्ये वाईट कर्माच्या रेषा आहेत, ते सगळं भगवान शंकराने नष्ट करावं म्हणून आपलं कपाळ हे भगवान शंकराच्या पिंडीला स्पर्श करून आपल्या मनातल्या जे काही इच्छा आहे, आपलं व्यापार वृद्धी होत नसेल, घरामध्ये धनप्राप्ती होत नसेल किंवा आपल्याला मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, हे सगळे काय आहे भगवान शंकराच्या कृपेनं मला हे सगळ्या वस्तू माझ्या समस्या आहेत त्या दूर व्हावं म्हणून जे काही तुमचे समस्या आहेत भगवान शंकराला सांगून ती डोकं टेकून मग तुपाचा दिवा किंवा कापूर ओवाळून आरती करून आपल्याला भगवान शंकरावरून 5 बेलपत्र उचलून घेऊन घ्यायचं आहे. ते बेलपत्र आपल्याला सांभाळून घरी घेऊन यायचं आहे. त्याचं काय कसं उपयोग करावं मी पुढे ते सांगते. मग ते बेलपत्र घेऊन यायचं आहे आणि मग आपल्या भगवान शंकराची पूजा वगैरे आटोपल्यानंतर मग बाहेर नंदीजवळ येऊन बसून थोडंसं ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करायचं. थोडं 5 मिनटं तिथं डोकं टेकवायचं आहे नंदीजवळ आणि मग आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यावर आपल्याला घरच्या जे महादेवाची पिंड आहे त्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्यानं किंवा तुम्ही दुधानं करू शकता. रुद्र, शिवमहिम स्तोत्र, त्याचबरोबर कालभैरव स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र हे सगळे मंत्र म्हणून आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ते सगळं भगवान शंकराची पिंड उचलून घ्यायची आहे आणि ते जल जे जमा झालेलं आहे ते सगळ्या घरातल्या लोकांनी तीर्थ म्हणून ते घ्यायचं आहे आणि भगवान शंकराला स्वच्छ पुसून जागच्या जागी स्थापना करून भस्म लावून लाल चंदन लावून बेलपत्र अर्पण करून धूपदीप वाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घरच्या आपल्या पिंडीचे पण दिवा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि दिवा ओवाळून घ्यायचा आहे. नैवेद्य आपण जे घरी केलेलं आहे शिरा, मलिदा, गोड पदार्थ जे काही केलेलं आहे ते नैवेद्य दाखवायचं आहे आणि घरी आपल्याला भगवान शंकराची आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला श्रावण सोमवाराची आणि सोमवती अमावस्याची पूजा करायची आहे. ह्या दिवशी पिठेरी अमावस्या असल्यामुळे ह्या दिवशी आपल्याला पिठाचे दिवे बनवायचे आहेत. पिठाचे आपल्याला 4 दिवे बनवायचे आहेत आणि संध्याकाळी एक दिवा पिठाचं आपण भगवान शंकराच्या मंदिरात लावायचं आहे. असे 5 दिवे बनवायचे आहेत. 4 दिवे आपल्या घरामध्ये आणि एक दिवा भगवान शंकराच्या मंदिरामध्ये. जवळपास जर मंदिर असेल तर तिथे तुम्ही लावू शकता, नसेल तर मग तुमच्या जवळ कुठं याचं असेल बेलाचं झाड असेल की त्या झाडाखाली तुम्ही लावू शकता. 5 पिठेरी अमावस्या आहे असल्यामुळे आपल्याला पिठाचेच नैवेद्य आणि पिठाचे दिवे त्याला खूप महत्त्व आहे. म्हणून पिठाचे दिवे करून आपल्याला आपल्या देवाला पण ओवाळायचं आहे आणि आपल्या तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि 2 दिवे दोन्ही साईडला आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला 2 दिवे लावायचे आहेत. असे 4 दिवे आपल्या घरी लावायचे आहेत आणि एक दिवा आपल्या महादेवासाठी लावायचा आहे. अशा प्रकारे 5 दिवे, पिठाचे 5 दिवे आपल्याला करायचे आहेत. ह्या दिवशी पिठोरी अमावस्या आहे आणि शेवटची श्रावण सोमवार पण आहे. मग आपल्याला ह्या सगळे दिवा लावणं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला जे काही ते पिठाचे दिवे आपण लावलेले आहेत ते दिवे आपल्याला उचलून एका अशा जागेवर टाकायचं आहे की तिथं आपलं पायदळ लागणार नाही किंवा तुमच्याकडे जर गाई येत असेल तर तुम्ही ते गाईला खाऊ घालू शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडाशी तुम्ही ते ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्याला खूप धनाची कमी आहे, आपल्या घरामध्ये धन टिकत नाही, धनप्राप्ती होत नसेल तर तुम्ही 11 कमळगट्ट्याची माळे घ्या, 11 कमळगट्ट्याची मणी घ्या किंवा 5 घ्या, 21 घ्या, यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमत असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. एक मणी 2 3 3 3 रुपयाला एक मणी कमळगट्ट्याची एक मणी असती, ते कमळच्या फुलातली मणी आहे. तर आपल्या धनाविषयी काही समस्या असेल तर भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी, एक लोटा पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ते कमळगट्ट्याचे मणी टाकायचं आहे आणि भगवान शंकराला अर्पण करून यायचं आहे. असे केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते. आता आपण भगवान शंकराच्या मंदिरातून 5 बेलपत्र घेऊन आलेलो आहोत. ते 5 बेलपत्राचं काय करायचं म्हणजे ते आपल्या मनामध्ये जे इच्छा ठेवून एका लाल कपड्यामध्ये बांधून ते ठेवायचं आहे आणि जवळ आपली इच्छा पूर्ण होत नाही 3 महिनेपर्यंत ते सामान आपल्याला ठेवायचं आहे आणि 3 महिन्यानंतर त्या वस्तू आपल्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. हे 101% आपल्या ज्या इच्छा म्हणून आपल्या मनोकामना म्हणून आपण बेलपत्र उचलून आणलेलं आहे ते मनोकामना आपली पूर्ण होतेच होते. म्हणून आपण भगवान शंकरावरून जे काही बेलपत्र उचलून आणलेलं आहे मनोकामना धरून एका कपड्यात बांधून ठेवायचं आहे. तुम्ही हे उपाय करून पहा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल. तसेच दररोज आपण भगवान शंकराच्या पिंडीवरती जल अर्पण करायचं असतं. दररोज भगवान शंकराला एक दिवा अर्पण करून या. बघा तुमच्या जीवनामध्ये कोणतेही दोष असेल, जर पितृदोष असेल तर पितृदोषापासून मुक्ती भेटते. जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर आपल्या घरातलं पाणी भगवान शंकराला अर्पण केल्याने घरातले वास्तुदोष जातात. तर असे अनेक समस्या आहेत. जर आपलं आरोग्य चांगलं नसेल तर भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करून ते तीर्थ घेतल्याने आपल्याला आरोग्याविषयी समस्या दूर होतात. भगवान शंकर हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. त्याचबरोबर त्या दिवशी सोमवती अमावस्या पण आहे, श्रावण सोमवार पण आहे. असे अनेक शुभ योग जुळून आलेला आहे. ह्या दिवशी तुम्ही आवर्जून भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन ह्या सेवा करा आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात म्हणजे होतातच. तसेच पिठोरी अमावस्या असल्यामुळे आणि बैल पोळा असल्यामुळे गावाकडे कसं बघा, ज्याच्याकडे बैल आहे त्यांच्या बैलांची जसे स्त्रीला सजवतात तसे बैलाला सजून बैलांची पूजा केली जाते आणि बैलांना पुरणपोळीचं नैवेद्य खाऊ घातलं जातं आणि पिठाचे दिवे करून बैलाला ओवाळलं जातं. आता आपण शहर वस्तीमध्ये असल्यामुळे आपल्याला काही बैल भेटत नाही, तर आपण मातीचे बैल जोडी आणून आपण घरी पूजा करू शकता आणि त्यांना नैवेद्य दाखवू शकता आणि पिठाचे दिवे लावून भगवान बैलाला ओवाळायचं आहे. अशी कहाणी आहे. ज्यावेळेस भगवान शंकर आणि माता पार्वती डाव खेळत होते त्यावेळेस माता पार्वतीने डाव जिंकला आणि भगवान शंकरांनी हारले. मग त्यावेळेस माता भगवान शंकरांनी नंदीला विचारले तर कोणी जिंकलं, तर भगवान शंकराची साथ दिली नंदीने. तेव्हा पार्वतीला राग आला, क्रोध आला. तर पार्वतीने तू खोटं बोललास म्हणून त्याला शाप दिला. तू नंदीसारखं तू असंच लोकांचा मार खात राहशील आणि तुला कधीही सुकून भेटणार नाही. तेव्हा नंदीने माता पार्वतीला शरण आले, माता माझं काय चुकलं असेल तर मला माफ करा. तर त्या दिवशी माफ दया आली आणि भगवान माता पार्वतीने वर्षातून एक दिवस असा येईल की त्या दिवशी तुला सगळे लोक भगवंतासारखंच पूजन करतील आणि त्या दिवशी तुला कोणी मारणार नाही आणि तुला कोणी राब राब राबून सुद्धा घेणार नाही, अशी आशीर्वाद माता पार्वतीने नंदीला दिले. म्हणून त्या दिवशी आपण नंदीची म्हणजे बैलाची पूजा केली जाते आणि सजवले जातात आणि गोडधोड नैवेद्य खाऊ घातले जातात, अशी कहाणी आहे. तर पिठोरी अमावस्या, बैलपोळा अमावस्या आहे आणि श्रावण सोमवार आहे. तर त्या दिवशी आपल्याला श्रावण सोमवारचा उपवास घडणार आहे, कारण का दिवसभर अमावस्या असल्यामुळे आपल्याला श्रावण सोमवार त्या दिवशी आपलं घडणार आहे. म्हणून आपल्याला 5 श्रावण सोमवाराचं पुण्य प्राप्त होणार आहे. तर आवर्जून ही सेवा करा आणि संध्याकाळी एक बेलपत्र खाऊन उपवास सोडायचा असतो. ही माहिती शेअर करायची होती. कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.